आणि समाधान वाटलं की विद्यार्थी दशेमध्ये आपल्या जीवनामध्ये निरागसता असते. आपण ज्या वेळेला माध्यमिक शाळेमध्ये असतो त्यावेळेला आपल्याला काय तसं सुचत नाही, कळत नाही, नेमकं कुठं जायचं आहे ते सुद्धा समजत नसतं. फक्त आपण शाळेमध्ये आहे, दिलेला अभ्यास पूर्ण करायचा, घरातल्यांची मनं सांभाळायची, शिक्षकांचा मार वाचवायचा आणि खुदुड्या मारणे, पोट दुखोस्तर खाणे आणि निवांत राहणे हा एक विद्यार्थी दशेतला दहावीपर्यंतचा कार्यक्रम असतो. दहावी पास झालं की थोडीशी बुद्धीला चालना मिळते. अरे आता आपण जरा थोडंसं सावध झालं पाहिजे आणि मग कुठंतरी मार्गस्थ होणं गरजेचं आहे. शालेय जीवनामध्ये आयुष्याचा, भविष्याचा असा काही वेध घेऊन जगावं असं काहीही नसतं डोक्यात. निरागस मुलं असतात, मुली पण त्याच असतात. आता मी त्या शाळेतला माझा प्रदीर्घ अनुभव आहे, तो 28-29 वर्ष तिथं ज्या वेळेला विद्यार्थ्यांच्या समेत काढत असताना पूर्वी तुमच्या वेळेला मुलं दादागिरी करायची, मुलं वर्गामध्ये हे पोरींना सुद्धा बितरायची जरा, हे दाबात ही सावता पडलाय, ही बाजूला कर, ती कर असं. पण आता उलट चालू झालंय गणित, पोरच पोरासने हाणत्यात. हा पोरं येते तक्रार घेऊन, सर या पोरीन मला लय मारले आज. अशी परिस्थिती बदलत चालली. कॉलेजचं महाविद्यालयीन जीवन आपण तुम्ही जगत असतो आपण त्यावेळेला थोडीशी जाणीव होते, पण ते सगळं आयुष्य स्वप्नाळू असतं. मनामध्ये कोणाला तर ठेवून उगाचच आपलं जगत असतो आपण आणि त्यानुसार वाटचाल आपली चालू असते. त्याच्यातलं काही जणांनी यश येतं, काही जणांनी म्हणजे अपयश हे 90% येतं. कारण शक्यतो महाविद्यालयीन जीवनामध्ये किंवा आपण रुटीन लागण्याच्या अगोदर अशा हजारो माणसं आपल्याला भेटत असतात आणि ती काळाच्या ओघामध्ये आपण विसरत जातो. प्रपंचाचे दिवस पुन्हा स्वप्न पडायला चालू होतात आणि जीव घेणा संघर्ष. आता तुम्हाला अनुभव आला असेल, की आपण सेटल व्हायला जातो ज्या वेळेला स्थिर होत असताना जीव घेणा संघर्ष असतो. काही व्यावसायिक असतील, काही नोकरी करणारे असतील, गृहिणी असतील. गृहिणी होत असताना सुद्धा ती सिलेक्शनची परीक्षा काय बारकी असती काय? त्यानं पसंत केलं नाही, त्यानं पसंत केलं नाही, त्याच्याकडे लय जबरदस्त परिस्थिती आहे. मुलींना परिस्थिती बदलण्याला एकच चान्स असतो तेवढा.
तो याच्यापेक्षा आपले विद्यार्थी कसे घडले, किती घडले यांच्यावरती खूप मोठं आम्हाला समाधान आहे. तुम्ही आज सगळे एकत्रित आलात, तुम्ही नुसते एकत्रित आला असं नव्हे, आम्हाला सगळ्यांना तुम्ही एकत्रित आणलं त्याबद्दल तुम्हाला काय म्हणावं हे थोडंसं मनामध्ये राहतं, कारण भावना व्यक्त करताना तुमचे आभार वगैरे मी काही मानणार नाही आहे, पण तुमचं अभिनंदन करतो. कारण काय होतं की बऱ्याच वेळा काही ठिकाणी आम्ही एक जुने डॉक्टर होते, जवळजवळ 78 वर्षांचं, सहज आम्ही गप्पा मारत बसलो होतो. त्या ठिकाणी चर्चा करताना त्यांनी एक दोन गोष्टी सांगितल्या आम्हाला. काय तर म्हणले, शक्यतो दोन शब्द आपल्याला वापरावे लागू नये. तर आम्ही प्रश्नार्थक चिन्ह बघितलं, असे कोणते शब्द आहेत? तर ते म्हटले की सॉरी, सॉरी म्हणण्याजोगं आपल्या हातून काही घडू नये, पहिला शब्द. आणि दुसरा thank you किंवा आभार हे शब्द वापरायचे नाही. त्याचं महत्त्वाचं कारण की thank you किंवा आभार म्हणलं की परकेपणा येतो. त्यामुळं जे काही आपण बोलायचं ठीक आहे, ओके म्हटलं तरी चालेल, नाहीतर उद्या घरातल्या माणसाने तुम्ही चांगलं काम केलं आणि thank you म्हटलं तर कसं वाटेल तुम्हाला? तर त्यामुळं तुम्हाला काही thank you म्हणणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे एकत्रित आपण येतो, ज्या जुन्या आठवणी असतात त्या अमूल्य असतात, त्याची किंमत नाही करतायत. आपण आपापल्या व्यवसायामध्ये असतो, कामधंद्यामध्ये असतो, प्रपंचामध्ये असतो, संसारामध्ये असतो, परंतु ज्यावेळेला आपण एकत्रित येतो आणि जुन्या आठवणी आपण काढतो, त्या आठवणी इतक्या अमूल्य असतात की त्याचा जो आनंद आपल्या मनामध्ये असतो तो आपण व्यक्त करता येत.
आपल्या गुरुशी जो आनंद असतो तो वेगळाच असतो. 1996 पासून 2011 पर्यंत मी या चिंचणी गावामध्ये नोकरी केली.
अतिशय प्रामाणिक, सरळ मार्गी, सद्भावना असणारी लोक, शेतकरी जीवनात असणारी, पण फार विश्वास शिक्षकांच्यावर असायचा. बाळांनो, तुम्ही आम्हाला त्रास नाही द्या. काही मुलं म्हणली आम्ही अशा खोड्या करायचो तशा खोड्या, ते वयच असं असतं की चांगलं वाईट समजत नसतंय, फक्त कुणी रागवलं की तो शिक्षक चांगला नाही एवढंच आपल्या डोक्यात असतं. पण आईवडिलांची जशी इच्छा असती की आपलं मूल चांगलं शिकावं आणि ध्येय प्राप्त असं करावं की गावातल्या लोकांनी म्हटलं पाहिजे, वा तुझा मुला हे काम करतोय, मुलगी ही शिकली, अभिनंदन. तसंच प्रत्येक गुरुला वाटत असतं बाळांनो की विद्यार्थी हा घडलाच पाहिजे, कारण समाजाशी आणि शिक्षकाचे नातं एवढं जवळच असतं. चांगला विद्यार्थी घडला तर कोण एखाद्या वेळी नाव घेणार नाही शिक्षकाचं, पण वाईट घडला की तो कुठल्या शाळेत होता, कुठला शिक्षक तुला शिकवत होता, या भावनेनं लोक पाहत असतात. बाळांनो, आज एवढा आम्हाला आनंद झाला, तुम्ही उशीर आम्हाला सांगितल्याचं दुःख नाही वाटलं, फक्त आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं हा आनंद वेगळाच होता. त्यावेळी हो का नाही हे उत्तरच नव्हतं. कशासाठी तर तुम्ही किती पैसा कमवला, कसा कमवला, कसं जगता ह्याच्यापेक्षा तुम्ही कसं राहता, वागता आणि जिव्हाळ्याने एकत्र येता. आपल्याला कोरोनाच्या काळात आठवणी आल्याच, मोबाईलवर दिवसभर बोललं तर आपल्याला टेन्शनच यायचं, पण प्रत्यक्षात आता 2 मिनिटं एकमेकाशी बोललाय तर जमीन आसमान एक झाले अशी अवस्था झालेली आहे. इथं अतिशय वातावरण म्हणजे मला एक लक्षात घ्या, चिंचणीतली अनेक स्थळं आली पण मी नाकारली, कारण चिंचणी माझं कारण का कारण सांगते महत्वाचं आहे, असंच माझं माहेर आहे आणि दुसरं माहेर माझं चिंचणी आहे. चिंचणी माझं माहेर आहे म्हणून मी नाकारलं. आणि वडगावचा फारच राग असायचा, कारण पोरांना मुलं तिकडच्या शाळेत जायची म्हणून. पण योगायोगानं आम्ही दोघीही एकाच वाड्यात गेलो, इथं दोघी भावकी होतो. हो, मला एकच सांगायचंय, इथं नोकरीला असताना मुलांनी एवढं आमच्यावर प्रेम केलं, एवढं केलं, अक्षरशः त्या छोट्याच मला नावच आठवना. तो तर एकदा रुसून गेला होता, म्हणला मला कांचन मॅडमच पाहिजेत सायन्सला. पण एक लक्षात घ्या बाळांनो, मी कधी वाईट नाही कुणाला शिकवलं, हे शिक्षक पाहिजे ते का नको, हीच पाहिजे असं मी कधी शिकवलं नाही. बाळा, तुला कुठलेही शिक्षक असले तर ते तुझे गुरु आहेत, जेव्हा तुला अडचण समस्या निर्माण होईल तेव्हा आम्हाला विचार. आणि कुंडलमध्ये गेल्यानंतर ह्या दोन्ही शाळेमध्ये एवढा भयानक फरक वाढला, पोरं वडिलांची नावं घेऊन बोलवायची, एकमेकांना बोलवताना वडिलांची नावच घेऊन बोलवायची, खोड्या एक करायचं नाव दुसऱ्या सांगायचं. अरे बापरे म्हटलं, इथलं आणि तिथलं अतिशय वातावरण वेगळं होतं. पण बाळांनो, आपण जर चांगलं असेल तर कुठली संकट येत नाहीत, आली तर मार्ग निघतात. कुंडलमध्ये जेवढं चिंचणीच्या पालकांनी विद्यार्थ्यांनी माझ्यावर प्रेम केलं तेवढंच मला कुंडलच्या पालकांनी आणि शिक्षक ही विद्यार्थ्यांनी माझ्यावर खूप प्रेम केले. त्यामुळं मला चिंचणी आणि आलं की माहेरासारखं, तसं कुंडलमध्ये सुद्धा मला खूप म्हणजे चांगलं, तिथं जरी रिटायर झालं किंवा त्या संस्थेने काही निर्णय घेऊ दे, पण मी कधीही कुठेही गेली तर प्रामाणिकपणे शिकवेन, कारण आजही तुम्ही विद्यार्थी कांचन मॅडम मला हाक मारली तर मोहिते मॅडम हा फरक होतोय जरा थोडासा, पण लक्षात घ्या बाळांनो की तुम्ही सर्वांनी एकत्र यावं, आपले विचार विनिमय चांगलं वाईट एकमेकाशी बोलत जावा, कारण माणसं कमवणं फार महत्त्वाचं आहे. आपण आयुष्य जगत असताना माणसंच आपल्याला वाचवतात. तुम्ही किती बघा, कितीही तुम्ही पैसे कमवा, पण ज्या वेळा ते पैसे कमवायचे कशी विल्हेवाट लावायची याच्यासाठी आपल्याला विचाराची देवाणघेवाण करायला सुद्धा माणसंच हवी असतात. आणि तुम्ही अतिशय चांगली मुलं आहात.
जर आपण बारकाईनं अभ्यास केला तर मानेभाऊ हे गरजूला मदत करणे किंवा आपण आनंददायी वातावरणामध्ये आपण असलो पाहिजे ही त्यांची शिकवण होती. म्हणून आम्ही सुद्धा सर्वच विद्यार्थ्यांना, आम्ही जरी तुम्हाला मारला असेल, कावला असेल किंवा रागवला असेल, गोड बोलला असेल, पण भविष्यामध्ये आपण चांगल्या सुस्थितीमध्ये आपण जीवन जगावं हा त्याच्या पाठीमागचा आमचा हेतू होता. खरं म्हणजे दहावीपर्यंत शिक्षण हे घरामध्ये आपणाला आपले आई वडील ज्याप्रमाणे सांगतात की बाळा हे करू नको, हे कर, हीच शिकवण आम्ही सुद्धा तुम्हाला दहावीपर्यंत शाळेमध्ये दिलेली आहे. यातून आमच्या शिकवणुकीतून एखादा विद्यार्थी कानाडोळा करत असेल, चुकला असेल, तो भविष्यामध्ये बिघडलेला आपल्याला पाहायला मिळतो मुलांना. पण इथं प्रत्येक विद्यार्थ्यानं आपलं मत या ठिकाणी मांडत असताना त्यांनी आपली ओळख करून दिली की माझ्या माहितीप्रमाणे आम्ही जे काही तुमच्यावरती संस्कार केले ते वाया गेलेले नाहीत, असं आम्हाला खरं म्हणजे प्रामाणिकपणे वाटायला लागलेलं आहे. तुम्ही Get-together हा कार्यक्रम बरेच वर्षानंतर तुम्ही या ठिकाणी आयोजित केला. काही जणांनी सांगितले की बाबा सातत्यानं हा कार्यक्रम असा घेत जावा, पण माझं एक तुम्हाला सर्वांना सांगणं आहे की तुम्ही सर्वच दहावीतील वर्गातील आपापल्या कॉन्टॅक्ट नंबर प्रत्येकाकडे असले पाहिजे आहे. म्हणजे ही मानेभाऊंची शिकवण आहे, कारण प्रत्येकाला कशा ना कशा तरी अडचण येत असते. आपण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर आपले दहावीची बॅच म्हणजे आपले कुटुंब आहे असं समजून आपण एकमेकाची अडीअडचण काढली तर खरोखर तुमची बॅच नावारूपाला म्हणण्यापेक्षा एक आदर्श बॅच म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाईल, एवढंच बोलतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल या बॅचचं मी मनपूर्वक आभार मानतो.